नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पावसाचं वातावरण सुरू झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही, सकाळीच आज पाऊस झालेला आहे आमच्याकडे. थोडा थोडा म्हणजे पेंडवणी झालेला आहे. आमच्याकडे पेंडवणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? वेगवेगळे भाषा असते, वेगवेगळी पद्धत असते म्हणण्याची. त्या हिशोबानं आमच्याकडं सकाळीच पाऊस झालेला आहे आणि 4-5 दिवस झाले असं वातावरण आहे मित्रांनो. पावसाचे दिवस जवळ आलेले आहेत, तर आपल्या शेळ्यांचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. पाऊस जवळ येत आहे, त्यामुळं आता एक उद्या परवा आपण एक कंपाऊंड इथं बनवणार आहेत. हे जे तुम्हाला आपट्याचं झाड दिसतंय, आपट्याच्या झाडापर्यंत आपल्याला तिथून झाडापासून इकडं असं मस्त कंपाऊंड बनवायचं आहे, कारण की हे आता खूप परेशान करून राहिले बघा शेळ्या. हे यांना कसं आहे आता चित्रा वाढलेलं. हे बघा, हे बकरं हे परेशान करतायत. हे आता बाजार येऊन बसलेत, बाजार उभे राहतात, अंगावर उड्या मारतात. यांचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे आपल्याला, कारण की आता कसं झालं, आपले मेंबर झाले जास्त आणि जागा पडून राहिली कमी आपल्याला. त्याच्यामुळं आपल्याला जागा वाढवणं गरजेचं आहे. हर आणि यांनी काय केलं आता, हे बघा, हे सगळं मोडतोड करणं चालू आहे यांचं. जाळी तोडली यांनी, हे बघू शकता तुम्ही, पूर्ण जाळी खराब केलेली आहे. आता आज जायचं होतं मला जालन्याला, पण बघू तरी पण दुपारून जर समजा गाडीवाला जर गेला जालन्याला तर आपण जाऊन जाळी, हे असे सिमेंटचे पोल घेऊन येणार आहोत आणि मस्त नियोजन करणार आहे. एका साईडला, इकडल्या साईडला, ह्या साईडला आपण इकडल्या साईडला, उजव्या साईडला इकडं पिल्लं ठेवणार, इकडल्या साईडला शेळ्या ठेवणार, डाव्या साईडला. अशा पद्धतीनं आपलं नियोजन करणार आहोत आपण. हे बघा आता हे कसे एकदम परेशान करून राहिले शेळ्या. हे पिल्लं नाही, हे बकरं बघा. हे म्हणजे काय झालं मित्रांनो, 6 पिल्लं बकरं, त्याच्यानंतर 6 पाठी, हे पाठबोकड समजा 12 12 5 17 18 प्राणी आपल्याकडे म्हणजे सदस्य आहेत. प्राणी म्हणल्यापेक्षा आपले मेंबर आहेत, फॅमिलीच म्हणावं लागेल यांना आता. तर यांना काय बोलवलं, जागेची थोडी अडचण येऊन राहिली, त्याच्यामुळं आपण नियोजन केलेलं आहे. तर 2 दिवसामध्ये आपण जाळी आणून तर मस्त चांगल्यापैकी कंपाऊंड करणार आहोत.
इथपर्यंत आपल्याला कंपाऊंड करायचं आहे. तर ही जवळपास 35 बाय 30चं कंपाऊंड आहे. मोठं कंपाऊंड आहे चांगलं. 30 बाय 35 म्हणजे जवळपास एक गुंठ्याचं कंपाऊंड आपलं चांगल्यापैकी होणार आहे. आणि एका गुंठ्यामध्ये जवळपास 20 प्राणी आपले मोकळे याच्यामध्ये राहू शकतात. अशा पद्धतीनं आपलं नियोजन चालू आहे. आता बरेच दिवस झाले, म्हणजे जवळपास 3 ते 4 दिवस झाले आपण व्हिडिओ बनवलेला नाही, कारण की काय थोडं कामाची अडचणी असल्यामुळं नाही बनवता आला. तर मित्रांनो, तुम्ही पण लवकरात लवकर नियोजन करा तुमच्याकडे शेळ्या असेल तर, कारण की शेळ्यांना इथून समोर पावसाळ्यामध्ये चांगल्यापैकी नियोजन करणं गरजेचं आहे. आणि हे बघा, आता आपण इकडं बस इथं पण आपण आता शेडमध्ये तुम्हाला जो शेड आहे आपला हा, तर याच्यामध्ये काय झालं, सकाळी पाऊस पडल्यामुळं थोडं भिजलं आहे. तर आपण ह्या शेडला पण आता आज जर जाण्याला गेलो तर याला पन्नी आणणार आहोत. पन्नी म्हणजे ताडपट्टी आपले साध्या पद्धती, जास्त हाय लेवलची नाही आणायची, थोडी आणायची. कारण की कसं होतं, जास्त हाय लेवलची नाही जमत, खराब तर होणारच आहे ती. क्या हार निघल्या बाहेर आता शेळ्या. शेळ्यांचं इतकं अवघड काम आहे मित्रांनो, यांना काहीच हार हर हरी त्यांना कंपाऊंड करणं खूप गरजेचं आहे. या हात हस हस. मग आज जाऊन जाळी आणणं आणि जाळी फिटिंग करणं लवकर गरजेचं आहे. बस, त्याला कंपाऊंड जाळी पाहिजेच. बस, फे पाप बकर कशी बेजार करते. बस. आणि हे अशी बाज टाकलेली असली आणि बकर जर याच्यावर पळाले ना, याच्यामध्ये खिंडीमध्ये जर पाय गेला त्याचा, एक बकर मोडेल आहे माझ्याकडून असंच, त्याच्यामुळे बाज तर उभी ठेवताच येत नाही. एका दिवस पाय जर गुतला तर 100% मोडतोय. आणि चाऱ्याचं पण नियोजन लावणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर आपण तर चारा अगोदर स्टॉक केलेला आहे, तुम्ही बघितलं असेल. हे बघा, हे आपण चारा असा स्टॉक करून ठेवलेला आहे. वरती पेंड आहेत कडोळाचे, हे बघू शकता. हे इकडं हरभऱ्याचं बुसकट आहे, इकडं तुरीचं बुसकट आहे. एक नंबर नियोजन करून ठेवलेलं आहे आपण अगोदरच.
कारण कसं आहे, पाण्या पावसाचं, झाडक्या पाण्याचं. हे बघा, आता हे बुसकट टाकलेलं आहे. हे पहा आपली खिलार जोडी, आसवानी आहे. त्याचं नाव काही ठेवलेलं नाही आपण, ते पण विक्रीसाठी आहे. पण चला बघू, चांगले दाम आले तर द्यायचं, नाही तर राहू दे, त्याला डायरेक्ट करीला देऊ. चांगल्यापैकी नियोजन करू. हे बघा कसे तुरीचं भुसकट खातायत, रवंत करतायत. सकाळपासून बरंच काही भुसकट खाल्लं त्यांनी. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपलं नियोजन आता तुम्हाला समोर दिसणार आहे. आपली होंडा पण आता 1-2 दिवसात जणती आहे. जमलंच तर उद्या, आज उद्याचं जाणारच आहे ती. तिनं आता ओवा सोडलेलं आहे चांगल्यापैकी. बघा पिल्लं कसे एकदम मजा करतात. कसं आहे, क्वालिटी कशी आहे बघा मित्रांनो. तरी पण आता 2 दिवसामध्ये पावसामुळं थोडं अडचण आलेली, कारण त्याला हिरवा चाऱ्याचं नियोजन खूप कमी आहे. सध्या गहू खातायत, गहू खाऊ घालतो त्यांना, थोडंफार पेंड खातायत, एवढे नाही खात अजून. खुस खुस. तर मित्रांनो, तुम्हाला शेडचा व्हिडिओ तर मी 100% टाकणारच, सॉरी कंपाऊंडचा. कंपाऊंड केल्यानंतर आज जर आणली जाळी तर तुम्हाला जाळी पण दाखवल मी आणि चांगल्या पद्धतीनं आपण त्याचं नियोजन करूया. चला तर आता बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ नव्हता टाकला, म्हणून म्हणलं चला आज व्हिडिओ टाकून देऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.